चालेल.
राहते ना बाजार तोपर्यंत चांगले आहे की नाही?
हो, राहतील राहतील. व्हिडिओ पाहत जा, मी त्यात बोलत असतो.
हो, सकाळीच पाहिला.
पाहिलं का?
हा हा हा.
<laughs>
रोजची रोज पाहत असतो मी.
मला जे काय बोलायचे, तुम्हाला जे काय विचारायचे ते त्याच्यातच उत्तर आलेले असतात.
हो, सगळं सगळं मी रोज पाहत असतो.
<clears throat> अरे वा, छान.
हा हा.
चालेल.
काल तर हा, कारण कसं आहे आता ऑल महाराष्ट्र जागा केला तुम्ही, त्यामुळं काय.
हा, महाराष्ट्र पेटला.
पेटला पेटला. कोण कोणताच सेट सांगणार नाही की बुवा देऊ नका बाजार वाढते ना, असं नाही, कोण नाही सांगत.
<laughs>
तुम्ही फक्त सगळं अं, सगळ्यांनाच जागा केलं.
हा. हो, सगळे म्हणतात आम्हाला पाठवा, मंदीमध्ये बी म्हणतात पाठवा, आम्ही चांगलं ऐकून मंदीत विकून जाण्यापेक्षा आपल्याला शेतकऱ्यांना सावध केलं पाहिजे ना.
हा. अहो सावध म्हणजे महाराष्ट्र सावध झाला ना सगळा, कोणाला का कळत नव्हतं कसं द्यायचं काय करायचं, म्हणजे इथं सांगता येत नव्हतं ना रेट. आता आता तुमचं बघितल्यानंतर तरी मग माणूस म- असं शेतकरी लगेच म्हणता यायला नाही नाही, असा रेट चाललेला आहे तिथं.
हा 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 हा.
मग तसं सांगता येते लगेच इथं.
हा.
नाही तर इकायचं इथं का कळत होतं शेतकऱ्याला, म्हणजे बरेच हे करायची ती.
काही काही कळत नव्हतं, बरोबर आहे.
काय नाही काय नाही. आता तुम्ही सांगा, आता सगळं मी युट्यूब अख्खं बघतो, पण अं, कोणत्याच सेटने असं सांगितलं नाही की बुवा ह्या दिवशी बाजारा वाढतील, पुढं चांगलं होणार आहे, माझ्याकडे आणा किंवा नका आणू, पण तुमचं कुठं बी द्या, पण सगळं सगळं सांगून टाकता ना तुम्ही त्यांना, की असं म्हणत नाही की बा माझ्याकडे आणा म्हणून, तिकडे जाग्यावर द्या, जाग्यावर द्या, पण अं, चांगलं द्या, असं द्या, फसू नाही किंवा काय नाही.
हो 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 हो. काय आहे ते? हा एक. <clears throat> हो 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 हो. आता बघा, माग मागच्या आठवड्यात म्हणले लय मंदी झाली, लय मंदी झाली. म्हणलं थांबा, गडबड करू नका. हे ज्यांनी रेट कमी केलेले आहेत ना, हेच वाढवायला तो वाढून मागायला तुमच्याकडे येतील.
हम्म. हा.
आणि तसंच झालं. आता आज मार्केट कडाडलं.
नाही नाही राव, पण अं, तुम्ही म्हणजे लयच भारी त्यांना संदेश देता की, आणि सगळीच पाहतात ना आता युट्यूबला, त्याच्यामुळं सगळे हुशार झाले शेतकरी बी, म्हणजे तुमच्यामुळं फायदा व्हायला लागला.
युट्यूब. <coughs> अहो, या दोन तीन तीन चार महिन्यात पाच हजार लोक जॉईन झाली, पाच हजार नवीन, पाच साडेपाच हजार आज.
आणि मग पहा ना, मग हे माणसाला बसल्या जागेवर कळतंय.
हो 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 हो.
आता मी दुपारी खु- खुरपीत होतो ऊस, तरी पण मी आपलं टाइमपास म्हणून आपलं बघत बसतो लगेच.
<laughs> अहो, तीस एकतीस हजार लोक आता लाईव्ह त्यांच्यापर्यंत माहिती जातील, त्यांच्या माध्यमात घरात चार लोकांना कळतंय.
<laughs> कळतंय.
साधारणतः लाख लोक दररोज आपला अभ्यास करतात.
मग ते कसं आहे, मग शेतकऱ्याला पिकवतो पण ती विकता येत नाही, मग ते ते तुमच्यामुळे जरा आता ते हे होतं ना.
बरोबर आहे.
आहे का नाही, विकायचं कळतंय त्याला आता तुमच्या माहितीमुळं, किंवा थांबायचं चार दिवस थांबायचं का- काय होतंय ती सगळं तुम्ही सांगत आहे बा आता स्पष्ट स्पष्ट की बा थांबा, खराब होत असेल तर तोडा, आणि ज्याला थांबता येईल ते थांबा, म्हणजे मार्केटचं पुढलं बी सांगून टाकता तुम्ही, वाढणारच शंभर टक्के.
तो काय एक लक्षात. हा पहिली गोष्ट कसं आहे की आपल्याकडनं एखाद्याने प- शेतीमाल नेला आणि त्याचं प्रोसेसिंग केलं आणि त्याचा पदार्थ बनवला तर त्याला लेबल लावून तो विकतोय.
असं होतं. हा हा
त्याचा रेट ठरवायचा त्याला अधिकार आहे, पण ज्यांनी सहा महिने उन्हातान्हात कष्ट केलं त्याला अधिकार नाही ना त्या शेतकऱ्याला.
हा. नाही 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 नाही.
मग ह्याला कुठंतरी एक दिशा तर दिली पाहिजे, बाबा इथपर्यंत चाललेलं आहे तुझं काय कसं आहे बघ, वि- ब- आजूबाजूला मार्केट बघ आणि रेट सांग इथपर्यंत.
हा हा बघा ना, म्हणजे युट्यूबला आता बाकीचे काढलं सोलापूरचं रेट माहिती होत्यात, सगळीकडलं रेट माहिती होतात, पण असं सांगत नाही कुणी की बुवा तू थांब जरा.
हा.
आ, तसं तुम्ही काय करताय, तू गडबड करू नको, राहण्यासारखं असलं तर थांब, लगेच तू देऊ नको.
हो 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 हो. हो.
म्हणजे ते त्याच्यामुळे त्यांना त्या शेतकऱ्याला म- विश्वास हा पडतो ना जास्त, म्हणजे याला आपला खरंच फायदा झाला बुवा, शेटने सांगितलं होतं, फायदा झाला आपला.
ब- बरोबर आहे. नाही, आज मला कालची व्हिडिओमध्ये मी अ, शेतकऱ्याला म्हणजे ज्यावेळेस प्रश्न विचारला की तुम्ही हा माल चांगला आणलेला आहे, तर हा फक्त अ, पाहायला आणलाय असं मला कळतंय, कारण कोणतरी म्हणले यांनी फक्त आज पाहायला आणलेला आहे.
हम्म.
माझी नंतर अ, भेट झाली त्यांची ऑफिसमध्ये, तर पंच्याऐंशी रुपयाने मागितलेला माल शंभर ग्रॅम किंवा दीडशे दीडशे ग्रॅमनी वर मागितलेला माल त्यांचा पंच्याण्णव रुपयाने तो अ, सरसकट एकशे पस्तीस रुपये बसला.
हा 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 मी- हो मी अ, आत पाहिला ना व्हिडिओ तो बी.
पाहिला ना?
हो.
मला सांगा, एक शेतकऱ्याचं चाळीस रुपये किलोला जर वाढ होते आहे तर हे सोपं गणित नाही नाही.
हा. ही वाढ झाली, पण काय काहींच म्हणजे हे तर जागेवर ते अं, तसं चाळीस रुपयाने मागत येत, म्हणजे त्याचा वाढ म्हणजे ती वाढ तर वेगळीच आहे ती.
हा, वाढीत चाळीस रुपये मिळाले, पण लोक
हा, ते वाढीव मिळालं.
काही काही शेतकऱ्याला चाळीस आणि पन्नास रुपयांनी जागेवर त्याचा शेतीमाल मागितला जातोय.
हा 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 हा.
हा, नाही खूप हे भयान, म्हणजे शेतकरी कष्ट करतोय पण त्याला मोल त्याचं मिळत नाही मालाचं, त्यावेळेस तो खूप दुःखी होतोय.
हम्म. नाही पण आता तुमच्यामुळे सर आता लय ब- शेतकऱ्यांचा फायदा व्हायला लागला. का का तर तो सगळं ऐकतोय, सगळं मोबाईल आहे सगळ्यांच्याकडं.
झाला पाहिजे हो. हं?
हम्म. युट्यूबला सगळं तुम्ही माहिती सांगताय, सगळं सांगताय, त्यामुळे प्रत्येकाला माहिती होते.
आता परवा एक शेतकऱ्याने मला सांगितलं की शेठ मी आठ दिवसापासून तुम्ही सांगताय तसं मी मार्केटला माल अं, म्हणजे अं, जागेवर पण दिला नाही आणि तुम्ही सांगितलं थांबा, थांबलो. एकशे साठ रुपयाचा माझा एकशे एक्क्याण्णव वरती परवाच मला एक जणांनी सांगितलं एकशे एक्क्याण्णव पर्यंत मी आलोय, माझी इच्छा आहे दोनशे रुपयापर्यंत द्यायची.
हम्म. बघा आणि
आणि एकशे प- हा ए- मध्यस्थीने म्हणले एकशे पंच्याण्णव रुपये देऊन टाका, पण मी म्हणलं नाही, मला दोनशेच घ्यायचं.
हा हा हा.
म्हणजे आता हक्काने चाळीस चाळीस रुपये वाढू शकता तुम्ही.
<laughs> वाढू शकतात आणि केवळ हे तुमच्यामुळे वाढतात.
<laughs>
हे काय आ- त- तसं आमच्या मनाने ह्याने नाही नाही करतायत. तुमचा आधार आहे मोठा ना,
हा हा हा.
तुमच्या आधारामुळे वाढतात ते.
आधार आहे का आता आपल्याला दिसतंय आणि आपण मुळात त्या अं, कुळातून चाललोय, त्या शेतकरी अं, कुटुंबामधून पुढे आलोय म्हणलं तर शेतकऱ्याच्या वेदना आपल्याला कळात्यात म्हणलं का आपण शेतकऱ्याला चुकीचा सल्ला द्यायचा?
हा. हे हम्म. ते ते एक कसं असतं बरं का, आता एखाद्याला बोर घ्यायचा असतो पण त्याची इच्छा म्हणजे धाडस होत नाही, पण पानाड्या ते नका का त्याला कळाना, पण त्या पानाड्याने सांगितलं ना बघा इथे घ्या, मग ते एवढं पैसे घालायला तयार होतो.
हम्म. <laughs> हो हो हो.
तसं मनाने कसा घालीन घालतो का माणूस? अजिबात नाही. तसं तुम्ही सांगताय त्यामुळे लोक थांबतात आणतात, मग त्यांचा फायदा होतो ना.
नाही नाही नाही. हम्म. नक्की नक्की नक्की.
हा.
असं आता कसं होतं की शेतकऱ्याच्या कष्टाला कुठेतरी चीज झालं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
हो हो हो.
भले जागेवर देणाऱ्यांनी सुद्धा त्यांचाही फायदा अं, जो काय मिळवायचा तो मिळवला पाहिजे, असं म्हणत नाही की त्यांनी सगळं शेतकऱ्याला दिलं पाहिजे, पण शेतकऱ्याला त्याचा फायदा हक्काचा तर मिळवून दिला पाहिजे.
हा हा हा. हा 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 हा.
हा.
नाही नाही, ते तुमच्यामुळे मिळतोयच फायदा. शंभर तुमचं ते युट्यूबला हे आहे त्याच्यामुळेच शेतकऱ्यांना सगळं म्हणजे फायदा होतोय, माहिती होती.
हो.
आणि अजून चार लोकांना परत आ, म्हणजे ऐकतातच ना, ज्याच्याकडे नाही तो पण ऐकतो.
बरोबर आहे. आता तुम्ही ऊसाचं ऊसाच्या खुरपणी करायला गेला पण डोक्यात गणगण डाळिंबाची, खुरपता खुरपता सुद्धा डाळिंबाच्या बद्दलची कुतूहल वाच ऐकतायच ना.
<laughs> हा. नाही, हो, ऐकतोय तेवढा टाइम काढून आपलं बसलं गडीभर झाडाखाली की दुसरं काय नाही लावायचं, फक्त आता मी जॉईन आहे त्यामुळे आपलं ते युट्यूबलाच हे करायचं.
हा? <laughs> दुसरं काय ऐकायचं नाही, फक्त डाळिंबाचं ऐकायचं आणि ते बी केडी चौधरीचं युट्यूब चॅनलच ऐकायचं.
हा हा, म्हणजे माहिती सगळी होती.
हा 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 हा. नाही, चांगलं आहे गदारे. आता आपल्याला कुठंतरी दोन पैसे मिळाले पाहिजेत, नाही तर शेती खूप संकटात आहे.
हो हो, आहे ना.
म्हणजे भले भल्यांना असं वाटतं माझ्या पोरांनी शेती नाही करावी, नोकऱ्या करावी, व्यवसाय करावा, पण एवढी शेती संकटात आलेली आहे.
हा, आहे ना.
हम्म, त्याला कुठंतरी चांगले दिवस आपण आणूया.
आणि ते औषधं पण पहिल्यासारखे राहिले नाहीत आता.
हो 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 हो.
सगळे डुप्लिकेट निघाले औषधं बी, नुसतं पैसे उडीत येतात.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण रिझल्टच येत नाही त्याचा मारलं तरी.
रिझल्ट नाही, बरोबर आहे.
हा, पहिलं मेरा एकाहत्तरची पुडी मारली तर सगळं खकाना होऊन जायचं, जळून जायचं.
हा.
आता ते मारले तरी बी ते जळत नाही,
बरोबर आहे.
गवत जळत नाही.
डुप्लिकेट झालंय सगळं आता काय.
डुप्लिकेट झाले.
हम्म.
ऊसात तणनाशक मारलं तरी परत डबल मागून खुरपावंच लागतंय, कारण जळतच नाही ते सगळं.
<laughs> हा. नाही, काय हरकत नाही. आपण कुठं जेवढं दोन रुपये वाचवता येईल तेवढं वाचवतोयच, पण मार्केटिंग मध्ये दोन रुपये कसे वाढवता येईल तेवढं आपण वाढवायचा प्रयत्न करूया. आणि
हो, नाही नाही, नक्कीच.
आणि चार लोक तुम्ही जॉईंट करा याला, उलट लोकांच्या पर्यंत हे पोहोचू द्या वादळ.
हो, नाही ना, हा माहिती झालंच पाहिजे सगळ्याला. आता ब- का- सगळे हुशार झालेत आता या युट्यूबमुळे, पाहतातच.
बरोबर. <laughs>
कारण उद्याची परिस्थिती काय आहे ती तुम्ही ते पंजाबराव डख कसं सांगतो आता अमक्या अमक्या वारी येणार आहे, या पंधरा दिवसांनी पाऊस येणार आहे, मग शेतकरी सावध होतो.
हा.
तसं मग तुम्ही सांगितल्यामुळे मग शेतकरी सावध होतोय ना.
सावध होऊन त्याचं होणारं नुकसान टाळायला लागलं.
टाळायला लागतं, नुकसान होत नाही ना, म्हणजे काय कोणा फायदाच होतोय.
हा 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 हा.
फायदाच होतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
हम्म. चालतंय, या भेटूया मग.
चालतंय, ओके ओके.
ओके, धन्यवाद.